Hello friends, तुमचंही बाळ असं फुरक्या मारतं का आणि सतत लाळ गाळतं का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. फुरक्या मारल्याने बाळ आजारी पडतं असा आपल्याकडे पहिल्यापासून गैरसमज चालत आलेला आहे, पण ते खरं आहे का? तर नाही, हे काही खरं नाही आहे. पण हा तर बाळाच्या वाढीमधील एक महत्त्वाचा टप्पा आहे. तर furkya marne mhanje nemk kay? बाळ हे सारखं लाळ बाहेर काढतं आणि ते लाळ बाहेर काढताना एखादा समज त्याच्या तोंडातून आवाज आला तर त्याला खूप आनंद होतो आणि त्यामुळे तो तो आवाज सारखं सारखं काढतो. त्यालाच आपण फुरक्या मारणं असं म्हणतो. आणि यात कुठलेही काळजीचे कारण नाही आहे. त्यामुळे उलट बाळाला वाढीसाठी मदतच होते आणि फुरक्या मारल्याने बाळाला बोलण्यासाठीही मदत होते. पुढे पुढे जाऊन तो एखादा शब्द उच्चारायला लागतो. त्यामुळे तुम्हीही काळजी करू नका आणि बाळाचा हा क्यूटनेस तुम्हीही एन्जॉय करा, जसं मीही करते आहे. Thank you for watching.